गगनबावडा तालुक्यातील कोदे बुद्रुक पैकी आंबेवाडी इथल्या देवांगळे वसाहतीमधील ग्रामस्थांनी वनविभागाच्या हद्दीत अतिक्रमण केलंय. ही अतिक्रमणं काढण्याच्या नोटिसा वनविभागानं दिल्यामुळं अतिक्रमणधारक अडचणीत सापडले आहेत. गगनबावडा तालुक्यातील कोदे बुद्रुक इथल्या देवांगळे वसाहतीत पाच कुटुंबांचं वास्तव्य गेल्या शंभर वर्षाहून अधिक काळ आहे. वनविभागानं कोदे खोकुर्ले इथल्या जंगल क्षेत्राचं भूमापन केल्यानंतर देवांगळे वसाहत आणि या वसाहतीतील शेतजमीन वनविभागाच्या हद्दीत आली आहे. त्यामुळं वनविभागानं अतिक्रमण केल्याबद्दल देवांगळे वसाहतीमधील पाच कुटुंबांवर गुन्हा दाखल करून अतिक्रमण काढण्याच्या नोटिसा पाठवल्यात. त्यामुळं अनेक पिढ्यांपासून इथं वास्तव्याला असणारे लोक अडचणीत आलेत. देवांगळे वसाहतीत शासनानं गेल्या अनेक वर्षात ग्रामपंचायत, जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून विविध नागरी सुविधा पुरवल्या आहेत. त्यामुळे या वसाहतीतील नागरिकांचं अतिक्रमण कसं असा प्रश्न इथल्या नागरिकांना पडलाय. वनक्षेत्रात फक्त आदिवासी कुटुंबांचं अतिक्रमण असल्यास कायम राहणार असल्याचं वनविभागानं स्पष्ट केलंय. त्यामुळे शंभरपेक्षा अधिक काळ वास्तव्याला असणाऱ्या देवांगळे वसाहतीमधील मराठा समाजाच्या चार कुटुंबाच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय.
ते ग्रामपंचायत हद्दीत असणारे देवांगळे वसाहत गे ही गेल्या शंभर ते दीडशे वर्षापासून अस्तित्वात आहे. एकोणीसशे पासष्ट सालीनंतर सदरची जमीन वन विभागाच्या ताब्यात गेली आहे. वन विभागात येथील पाच कुटुंबांना वन जमीन अतिक्रमण केलेले नोटीस देऊन बेघर करण्याचा घात घातला आहे. त्याचे अतिक्रमण कायम क करण्यासाठी ग्रामपंचायतच्या वतीने पाठपुरावा करणार आहे.
या वसाहतीत एक कुटुंब धनगर समाजातील आहे, त्यामुळे त्यांचं अतिक्रमण मात्र कायम राहणार आहे. वनविभागानं कारवाई करून या लोकांचं अतिक्रमण काढल्यास देवांगळे वसाहतीतील कुटुंबीय बेघर आणि भूमिहीन होण्याचा प्रश्न निर्माण झालाय.